Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, तुझ्यावर कोणी आरोप केले, तुला कोणी दोषी ठरवले म्हणून तुम्ही वाईट होत नसता. समोरची व्यक्ती काय बोलत आहे आणि कोणत्या पद्धतीने बोलत आहे यावरून ती व्यक्ती कशी आहे हे ती व्यक्ती स्वतःच दाखवत असते. त्यामुळे त्यावेळेस मी हे बोलायला पाहिजे होते, मी ते बोलायला पाहिजे होते, त्यावेळेस मी गप्प का बसलो या गोष्टींचा विचार करणे बंद करा. झालेल्या घडून गेलेल्या गोष्टींचा जर तुम्ही सतत विचार करत बसला, त्याच त्याच गोष्टी तुम्ही जर आठवत बसला, याचा तुम्हाला जास्त त्रास होणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे घडून गेलेल्या घटनांचा विचार करत बसू नकोस, स्वतःला असे त्रास करून घेत बसू नकोस. बाळा, तुमच्यासोबत जे काही घडत आहे ते आम्ही सर्व काही पाहत आहोत. ज्या गोष्टींचे उत्तर तुला देता आले नाही त्या सर्व गोष्टींचे उत्तर त्यांना आम्ही स्वतः देणार. आमची योजना ही तुम्हाला कोणालाही कळत नसते. जो जसे कर्म करतो त्याला त्याच्या कर्माची शिक्षा ही भोगावीच लागते. त्यामुळे तू काळजी करू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या सोबत आहोत. तुझ्या होणाऱ्या सर्व अपमानाचे उत्तर आम्ही स्वतः देणार आहोत. त्यामुळे काळजी करू नकोस.
बाळांनो, तुमच्या झालेल्या अपमानांना, त्या वाईट वाक्यांना, बोलण्याला तुम्ही तुमची कमजोरी नाही तर तुमची ताकद बनवा. आज त्यांची वेळ आहे. त्यांच्याजवळ पैसा, पदप्रतिष्ठा आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या पैशाचा, त्यांच्या पदाचा गर्व झालेला आहे, अहंकार झालेला आहे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, गर्वाचे घर हे नेहमी खाली असते. जिथे गर्व निर्माण होतो, अहंकार येतो, तिथे विनाश हा अटळ असतो. तुमच्या मेहनतीने, तुमच्या कष्टाने जे काही तुम्ही मिळवता, तुम्ही कमवता, त्याचे कधीही नेहमी आभार मानत राहा. तुमच्या चांगल्या दिवसांबद्दल नेहमी कृतज्ञता व्यक्त करत राहा, नेहमी कृतज्ञ राहा. त्यामुळे तुमच्या सुखामध्ये, तुमच्या यशामध्ये नेहमी वाढ होत राहत असते. आणि ज्या वेळेस तुमच्या सुखाचा, तुमच्या पैशाचा तुम्हाला गर्व होऊ लागतो, अभिमान होऊ लागतो, त्यावेळेस मनुष्य स्वतःला देव समजू लागतो आणि इतरांना तुच्छ लेखू लागतो. त्यावेळेस तो त्याच्या अहंकाराच्या इतक्या अधीन होतो की त्याला लहान मोठे, चूक बरोबर, पाप पुण्य या कोणत्याच गोष्टीला तो व्यक्ती जुमानत नाही, त्याला ते दिसत नाही. आणि अहंकाराची पट्टी लावून त्याच्या पापामध्ये तो नेहमी वाढच करत राहतो. आणि जिथे अहंकार येतो, गर्व निर्माण होतो, त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच वास करत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या मेहनतीने, तुमच्या चांगल्या कर्मामुळे तुम्ही जे काही मिळवता, जे काही कमवता, त्याबद्दल तुमच्या देवाचे तुम्ही नेहमी आभार मानत राहा. त्यामुळे तुमचे सुख हे टिकून राहील. तुमच्या सुखामध्ये, तुमच्या यशामध्ये वाढ होत राहील. बाळा, तुझ्यावर जे आरोप केलेले आहेत, तुमच्यावर जो अन्याय केलेला आहे, त्याचे उत्तर तुझी ही आई स्वतः देणार आहे. त्या लोकांनी तुझी साथ सोडून तुला अपमानित करून त्यांच्या अधोगतीला त्यांनी स्वतःहूनच आमंत्रण दिलेले आहे. आजपर्यंत जे काही सुख त्यांच्या आयुष्यात येत होते ते तुझ्या चांगल्या कर्मांमुळेच येत होते. तुझ्या चांगल्या पुण्याचा प्रभाव त्यांच्यावर पडत होता.
आता त्यांनी तुम्हाला दुखावून, तुम्हाला त्यांच्या आयुष्यातून बाजूला करून त्यांनी स्वतःच त्यांच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली आहे. बाळांनो, हा कर्माचा खेळ आहे, तो सर्वांना खेळावाच लागतो. तू काळजी करू नकोस. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असणारच आहे. कोणी तुझे काहीही वाईट करू शकणार नाही. तू निश्चिंत राहा. फक्त तू शांत राहून, संयम ठेवून, आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून तू फक्त तुझे कर्म, तुझे प्रयत्न हे चांगले आणि प्रामाणिक करत राहा. तुझे सर्व चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुमच्या पाठीमागे लागलेली ही संकटेच तुम्हाला यशस्वी बनवत असतात. तुमच्या आयुष्यात जर का हे दुःख, ही संकटे, हे अपमान जर आलेच नसते तर तुम्ही तुम्हाला मिळालेल्या आहे त्या जीवनामध्येच आनंदी राहिला असता. पुढे आयुष्यामध्ये जाण्यासाठी, काहीतरी बनण्यासाठी तुम्ही कधीच प्रयत्न केले नसते. बाळा, आम्हाला तुला खूप मोठे झालेले पाहायचे आहे, पण तुम्ही कोणतेही प्रयत्न न करता आहे त्या परिस्थितीतच अडकून राहिलेला आहात. त्या परिस्थितीचा तुम्ही स्वीकार करत आहात, पण असे जीवन जगण्यासाठी तुमचा हा जन्म झालेला नाही. खूप मोठे बनून तुमचे अस्तित्व तुम्हाला उभे करायचे आहे. तुमचे साम्राज्य तुम्हाला उभे करायचे आहे. खूप मानसन्मान तुम्हाला कमवायचा आहे, हे लक्षात ठेवा. पण तुम्ही मात्र जर असे कोणतेही प्रयत्न न करता आहे तिथेच जर तुम्ही अडकून राहिला तर तुमचे जीवन कसे काय बदलणार? तुमच्या झालेल्या अपमानाचा तुम्ही बदला कसे काय घेणार? तुझ्या झालेल्या अपमानाचा बदला म्हणजे तुझे यश आहे. तू यशस्वी बनणे हेच तुझ्या अपमानाचा बदला आहे, हे लक्षात ठेव.
त्यामुळे बाळा, तुला जागे करण्यासाठी, तुझ्या जीवनाचे, तुझ्या जन्माचे उद्देश तुला पूर्ण करण्यासाठी ही संकटे, हे अपमान तुझ्या वाट्याला आम्ही येऊ देत आहोत. कारण तुला खूप मोठे झालेले, खूप यशस्वी झालेले आम्हाला तुला पाहायचे आहे. तुला या झोपेतून आम्हाला जागे करायचे आहे. तुझी तुझ्या स्वतःशीच ओळख आम्हाला करून द्यायची आहे. बाळा, तुझा हा जन्म फक्त असा आरामात वाया घालवण्यासाठी झालेला नाही, तर तुला खूप काम करायचे आहे. स्वतःचे खूप मोठे नाव तुला कमवायचे आहे आणि तुझ्या माणसांना सन्मानाचे, आनंदाचे आयुष्य तुला द्यायचे आहे. त्यामुळे झोपेतून जागे हो, तयार हो, उठ, स्वतःला सिद्ध कर, खूप मोठे बन. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. जोपर्यंत तू स्वतः प्रयत्न करायला चालू करणार नाहीस, तोपर्यंत तू स्वतः पहिले पाऊल उचलणार नाहीस, तोपर्यंत आम्ही तुझी मदत कशी काय करणार? त्यामुळे बाळा, तुझ्या मागे ही संकटे लागलेली आहेत, ती संकटेच तुला पुढे पुढे जाण्यासाठी मदत करणार आहेत. तुझ्या भोवती जी संकटांचे हे वादळ आहे, जी अंधारी रात्र आहे, जे धुके तुझ्या डोळ्यासमोर दाटलेले आहेत, पसरलेले आहेत, त्या धुक्याला पाहून कधीच आहे तिथेच घाबरून थांबू नकोस. त्या धुक्यात पुढे पुढे चालत राहा. तुला एक प्रकाशाची किरण दिसेल, त्या प्रकाशाच्या दिशेने पुढे चालत राहा. तू आम्हाला तुझ्या समोर पाहशील, आमचे दर्शन तुला होईल, तो मार्ग तुला मिळेल. तुझ्या ध्येयापर्यंत तू आपोआपच पोहोचत जाशील. त्यामुळे बाळा, या संकटांना पाहून घाबरू नकोस, आहे तिथेच थांबू नकोस, कोणाकडेही अपेक्षेने पाहू नकोस. फक्त तू तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि त्या धुक्यामध्ये, त्या काळोख्या अंधारामध्ये पुढे पुढे चालत ये. तुला प्रकाशाची किरण नक्कीच दिसेल. काळजी करू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. भिवू नकोस. सर्व काही अगदी तुझ्या मनासारखेच होणार. तुझे स्वप्न तू नक्कीच पूर्ण करणार.
तुमच्या झालेल्या अपमानाचा बदला म्हणून एक यशस्वी आयुष्य तुम्ही लवकरच जगणार. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत, निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.